माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी कमळ हाती घेतल्यानंतर आता भाजप शरद पवार यांच्या गटातील बड्या नेत्याला गळाला लावण्याच्या तयारीत आहे. पश्चिम महाराष्ट्रात ताकद राखून असलेल्या नेत्याला भाजपमध्ये आणण्याच्या हालचाली सुरू आहेत. लवकरच त्यांचा पक्षप्रवेश होईल अशी देखील चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत 48 पैकी 45 जागा जिंकण्याचं लक्ष भाजपाने ठेवलं आहे. शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी यांना सोबत घेऊनही राज्यात एनडीएला 45पेक्षा अधिक जागा मिळणार नसल्याचा अंदाज सर्वेक्षणातून व्यक्त होत आहे. त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे आणखी नेते फोडायची तयारी भाजपाने सुरू केली आहे. स्वतःच्या जिल्ह्यात आणि आसपासच्या जिल्ह्यामध्ये वर्चस्व असलेल्या नेत्यांना पक्षात सामील करून घेण्याचा भाजपाकडून प्रयत्न सुरू आहे. सहकार चळवळ, साखर कारखाने आणि संस्था यांच्यामुळे पश्चिम महाराष्ट्र काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिला आहे. गेल्या काही वर्षात भाजपाने या भागात शिरकाव केला असला तरीही अद्यापही त्यांना या भागात पूर्ण पकड मिळालेली नाही. त्यामुळे शरद पवारांचे निष्ठावान असलेल्या नेत्याला गळाला लावण्याची तयारी भाजपाने केली आहे. तशा हालचाली देखील सुरू आहे. शरद पवारांसोबत असलेल्या नेत्याला पक्षात घेतल्यास सांगली, सातारा आणि कोल्हापूर अशा या तीन जिल्ह्यामध्ये भाजपाची ताकद वाढू शकेल. राज्य भाजपमधील एका बड्या नेत्याने आणि दिल्लीतील एका नेत्याने या नेत्यांसोबत चर्चा केल्याचं देखील समजत आहे. राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना प्रदीर्घ काळ महत्वाची खाती सांभाळलेल्या या नेत्याला भाजपमध्ये आणून त्यांना किंवा त्यांच्या मुलाला लोकसभेचं तिकीट देण्याची तयारी भाजपाने सुरू केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अभेद्य असताना त्या नेत्याचे अजित पवारांशी फारसे जमत नव्हते. शरद पवारांचे विश्वासू अशी त्यांची ओळख आहे. अजित पवारांच्या बंडानंतरही ते पवारांच्या बाजूने भक्कमपणे उभे राहिले. पण आता ते पवारांची साथ सोडून भाजपात जाणार अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आहे.